तर इकडे पुण्यामध्ये सुद्धा अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. शहरातील अनेक भागात पाऊस होतोय. सकाळपासून शहरात ढगाळ वातावरणही होतं. हवामान विभागानं तीन दिवस पावसाचा इशाराही दिलाय. अनेक ठिकाणी पाऊस सुरू झाल्यानं नागरिकांची मात्र चांगलीच तारांबळ झाली आहे. तर वळूयात धाराशिवकडे. धाराशिव जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. उन्हाळी कांदा काढणीला आल्यावर अवकाळीचा तडाखा बसलाय. यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांचा कांदा भिजलाय, त्यामुळे मोठं नुकसान झालंय. त्यातच जो कांदा निघालाय तो विक्री करण्याची वेळ आल्यावर कांद्याचे दर मात्र घसरलेत. दोन महिन्यांपूर्वी चाळीस रुपये किलो असलेला कांद्याचा दर आता दहा रुपये प्रति किलोवरती आलाय. त्यामुळे लागवडीचा खर्च देखील निघत नसल्यानं शेतकरी संकटात सापडलेत. एकीकडे गृहिणींना दिलासा मिळाला असला तरी शेतकऱ्यांच्या डोळ्यात मात्र पाणी आहे. त्यामुळे कांद्याला किमान पंचवीस ते तीस रुपये दर मिळावा अशी मागणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी केलेली आहे.
सध्या सध्या दहा रुपये मार्केट असल्यामुळे ते काही काय परवडत नाही. सरासरी एक वीस रुपये असेल तर परवडते, कारण की एकरी पन्नास हजार रुपये खर्च येते. अपेक्षित आम्हाला दोन लाख रुपये एकरी तरी व्हावं, पण ते दहा रुपये सध्या मार्केट आहे, दहा ते बारा रुपये, त्याच्यामुळे त्याचा खर्च बी निघत नाही. ते मार्केटमध्ये नेला तर दहा रुपये गेला तर समजा सरासरी ही आपला खर्च काढला तर एक सत्तर ते ऐंशी हजार रुपये एकरी होतात. त्याच्यामध्ये पन्नास हजार गेलं तर एकरी फक्त शेतकऱ्याला तीस हजार रुपये भेटायला लागले.
किती फटका बसायला?
ह्याच्यामध्ये कमीत कमी एक लाख ते सव्वा लाखाचा फटका बसायला लागला आहे. अपेक्षित आम्हाला फक्त दोन लाख रुपये उत्पन्न व्हावा एकरी.